कापसासारखी मऊसूद, जाळीदार आणि अगदी पांढरी शुभ्र अशी थट्टे इडली आज मी इथे बनवलेली आहे. आणि त्याचबरोबर मी इथे बनवलेली आहे साऊथ इंडियन मुलगा पोडी किंवा साऊथ इंडियन गन पावडर, जी तुम्ही बऱ्याचशा रेसिपीजमध्ये वापरू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्यासाठी इथे मी घेतलेला आहे तीन वाट्या तांदूळ. तुम्ही एक कोणतीही घरातली वाटी सेट करा आणि त्याप्रमाणे आपण मेजरमेंट घ्यायचं आहे. तर आता इथे मी घेतलेला आहे तीन वाट्या तांदूळ. हा तांदूळ मी उकडा तांदूळ वापरलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर कोणताही शॉर्ट ग्रेन तांदूळ म्हणजे जो बारीक तांदूळ असतो तो तुम्ही वापरू शकता. तर त्याच वाटीच्या मापाने इथे मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. इथे मी अख्खीवाली उडदाची डाळ घेतलेली आहे, ज्याला गोटा उडदाची डाळ सुद्धा म्हणतात. ही कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात किंवा डीमार्टमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. आता आपण जे तांदूळ घेतले होते ना, त्यामध्ये आपण घालायचे आहे दोन टेबलस्पून साबुदाणे. थट्टे इडली ही आकाराने मोठी असल्यामुळे ती तुटू नये, त्याला थोडंसं लवचिकपणा यावा म्हणून आपण ह्यामध्ये साबुदाणे घालतो. आता आपण हे तांदूळ आणि साबुदाणे एकत्र दोन ते तीन वेळा स्वच्छ असे चोळून धुवायचे आहेत, म्हणजे आपली इडली छान अशी पांढरी शुभ्र होते. तांदूळ दोन वेळा धुवून झालेले आहेत. आता आपण ते बाजूला ठेवूयात. तर आपल्याला उडदाची डाळ धुवून घ्यायची आहे, पण उडदाची डाळ धुताना लक्षात ठेवायचं आहे की ती फार जास्त चोळून चोळून धुवायची नाही, तर अगदी हलक्या हाताने अशी एकदाच धुवून घ्यायची आहे, म्हणजे त्यामध्ये काही पावडर वगैरे असेल ती आपल्याला फक्त धुवून काढायची आहे. फार जास्त चोळून धुतली ना तर आपल्याला आपली इडलीचं जे बॅटर आहे ते छान असं फर्मंट होणार नाही. तर आता आपण जे तांदूळ धुतले होते त्यामध्ये बऱ्यापैकी वरपर्यंत पाणी घातलेलं आहे आणि इथे मी एक चमच्याने ते मेथी घातलेली आहे. मेथीमुळे आपले बॅटर जे आहे ना इडलीचं ते फार छान असं फर्मंट होतं. त्याचप्रमाणे इथे मी उडदाच्या डाळीमध्ये सुद्धा वरपर्यंत पाणी घातलेलं आहे. आता धुवून हे दोन्ही जिन्नस आपण साधारण सहा ते सात तास भिजत घालायचे आहे. तर सहा ते सात तासांनी तुम्ही बघू शकता डाळ ही छान अशी भिजलेली आहे. त्याचप्रमाणे तांदूळ, साबुदाणे, मेथीचं जे मिश्रण होतं ते सुद्धा छान असं भिजलेलं आहे. आता आपण काय करायचं, ज्या वाटीने आपण सर्व साहित्य घेतलं होतं ना त्याच वाटीमध्ये मी अर्धी वाटी जाडे पोहे घेतलेले आहेत. पोहे आपण हलकेसे धुवून घेऊया आणि त्याच्यामधलं पाणी आपण काढून ठेवूया, बाजूला ठेवून देऊया. आता आपण जे उडदाची डाळ भिजवली होती ना त्याच्यावर जे पाणी आहे ते आपल्याला पाणी काढून टाकायचं नाहीये, तर ते पाणी मी एका वाटीमध्ये काढून घेते आणि आपण ज्या वेळेला बॅटरसाठी सर्व मिश्रण वाटणार आहोत त्यावेळेला आपण ह्याच पाण्याचा वापर करायचा आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्व उडदाची डाळ घेतलेली आहे आणि तर पाण्यामधलं थोडं पाणी ह्यामध्ये घालून उडदाची डाळ मिक्सरमधून छान बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता छान अशी वाटली गेलेली आहे ही.
आणि आता आपण हे सुद्धा एका भांडा मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आता आपण जे तांदूळ आणि साबुदाण्याचं मिश्रण आहे ना, येथे पूर्ण मिक्स, अ, मिक्सरमध्ये हे पूर्ण तांदूळ जाणार नाहीत म्हणून मी हे दोन बॅचमध्ये करून घेते. तर आता ह्यामध्ये आपले जे पोहे होते ते सुद्धा मी घालणार आहे आणि उडदाच्या डाळीचं जे पाणी होतं ते पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि आपण हे बा-, मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. फार रवाळ ठेवू नका, थोडंसं बारीकच असू द्या हे पीठ. आता हे तुम्ही बघू शकता छान असं हे बारीक झालेलं आहे. आता राहिलेले तांदूळ सुद्धा आपण अशाच पद्धतीने थोडंसं पाणी घालून वाटून घेऊयात. जोपर्यंत मी हे पूर्ण मिश्रण छान वाटून घेते तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या, देशाच्या किंवा जगाच्या कोणत्या भागातून पाहत आहात हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि हे जाणून घ्यायला मला फारच जास्त आनंद होईल. आता ज्यावेळेला मी दुसरी बॅच, अ, तांदळाची वाटून घेत होते त्यावेळेला उडदाच्या डाळीचं पाणी संपलं होतं, म्हणून मी साधं पाणी यामध्ये थोडंसं घातलं आणि ते सुद्धा छान वाटून घेतलं. आता हे सुद्धा आपण पूर्वीच्या दोन बॅटरमध्ये मिक्स करायचं आहे. ज्या वेळेला तुम्ही भांडं घेता ना हे बॅटर ठेवण्यासाठी ते लक्षात ठेवा, थोडंसं मोठं असं घ्यायचं आहे, म्हणजे ज्या वेळेला हे पीठ वर येतं, फर्मंट होतं, त्यामुळे त्यावेळेला ते अगदी फार उतू जाणार नाही आणि त्याला अगदी फर्मंट व्हायला छान जागा मिळेल. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा मी अर्धी वाटी पाणी घेतलं होतं आणि ते मिक्सरच्या भांड्यातलं पाणी सुद्धा मी यामध्ये घातलेलं आहे. आणि हे बॅटर अगदी हाताने अशा प्रकारे दाखवल्याप्रमाणे चांगलं हाताने फेटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ज्यावेळेला आपण हाताने फेटून हे मिश्रण ज्यावेळेला मिक्स करतो त्यावेळेला ते छान मिक्स होतं. त्याचबरोबर आपल्या हातामध्ये जी उष्णता असते त्यामुळे हे बॅटर फर्मंट व्हायला छान मदत होते. बाजूने सर्व कडा मी व्यवस्थित अशा हाताने क्लीन केल्या आणि हे मिश्रण जे आहे ना ते झाकून फर्मंट व्हायला साधारण रात्रभर किंवा आठ ते दहा तास आपल्याला ठेवून द्यायचं आहे. जर का उन्हाळा असेल तर फार लवकर हे अब-, फर्मंट होतं, पण जर का थंडी असेल तर हे फर्मंट व्हायला आठ ते दहा तास जातात. तुम्ही जर का हा व्हिडिओ अजूनपर्यंत पाहत आहात तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असल्यास आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. आता आपण या थट्टे इडलीसाठी लागणारी मुलगा पोडी किंवा साऊथ इंडियन गन पावडर बनवणार आहोत, जी डोसा, इडली कोणत्याही पदार्थाबरोबर खाता येते. तर ह्यासाठी इथे मी दोन टेबलस्पून चणा डाळ घेतलेले आहे आणि तीन टेबलस्पून इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे. पॅनमध्ये आपल्याला ही सतत परतत राहत छान अशी खरपूस भाजून घ्यायचे. साधारण तीन ते चार मिनिटं मीडियम फ्लेमवर भाजल्यानंतर तुम्ही बघू शकता त्याचा रंग बदललेला आहे. त्यावेळेला मी यामध्ये एक टेबलस्पून तीळ घातले आणि तीळ घालून साधारण तीळ छान तडतडेपर्यंत म्हणजे दोन ते तीन मिनिटं मी मीडियम फ्लेमवर हे चांगले भाजून घेतले. आता हे मिश्रण आपण एका ताटामध्ये थंड व्हायला काढूया.
ह्याच पॅनमध्ये मी दोन टेबलस्पून तेल घेतलं, त्यामध्ये सहा ते सात घातल्या काश्मीरी लाल मिरची, त्यामुळे या पोडीला छान रंग येतो. दोन डहाळ्या मी इथे कढीपत्ता धुवून सुकवून घातलेला आहे आणि आता आपण हे चांगलं परतून घेऊया एखाद मिनिटं. गॅस मी लोवर ठेवलेला आहे, नाहीतर मिरची करपू शकते. आणि आता इथे मी तिखटपणा यावा यासाठी तिखट मिरच्या घातलेल्या आहेत तीन ते चार. नाहीतर आपण चांगलं मिरची कुरकुरीत होईपर्यंत आणि कढीपत्ता छान कुरकुरीत होईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. यामध्ये घालायचे आहेत सहा ते सात मोठ्या लसणाच्या पाकळ्या, लहान पाकळ्या असतील तर दहा एक घाला. आणि आता हे सुद्धा छान परतून झालेलं आहे. आता आपण थोडंसं थंड करूया आणि मिक्सरमधून सुरुवातीला हे मिरचीचं जे मिश्रण आहे ना ते आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. कारण मिरची आपण सर्व सर्व मिश्रण एकत्र केलं ना तर कधी कधी मिरची छान अशी दळली जात नाही, म्हणून मिरची सुरुवातीला आपण चांगली मिक्सरमधून बारीक करून घेतली. त्यामध्ये डाळीचं मिश्रण आणि घातलं, त्यामध्ये घातलं चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं हिंग. आता मिक्सरमधून हे सुद्धा आपण छान बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान व्हायब्रंट आणि अगदी छान असा ह्याला रंग आलेला आहे. ही जी पोडी आहे ती दोन ते तीन महिने अगदी छान टिकते. तुम्ही ती इडली बरोबर खाऊ शकता, डोशाबरोबर खाऊ शकता किंवा मेदूवड्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर आता साधारण ओव्हरनाईट ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मी हे पीठ पाहिलं तर तुम्ही बघू शकता अगदी छान असं हे पीठ वर आलेलं आहे, अगदी छान फर्मंट झालेलं आहे. आता हे आपण एका चमच्याने चांगलं असं ढवळून घ्यायचं आहे. आणि आता एवढं सारं इडलीचं पीठ तर मला आता लागणार नाहीये, तर साधारण मला सहा ते सात ह्या थट्टे इडली बनवायचे आहेत. तर त्यासाठी मी सहा ते सात डाव असे हे पिठाचे बॅटरचे एका पातेल्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आणि बाकीचं जे आहे ना ते मी व्यवस्थित झाकून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि ह्या पिठापासून तुम्ही डोसे बनवू शकता, उत्तप्पा बनवू शकता, त्याचप्रमाणे तुम्ही मिनी इडली सुद्धा बनवू शकता. आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देऊया आणि आता आपण बनवायचे आहे थट्टे इडली. तर ह्यासाठी ह्या आपण जे बॅटर काढून घेतलं होतं ना त्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातलं आणि हे बॅटर आता आपल्याला चांगलं एकाच दिशेने चांगलं फेटून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, ह-, बॅटरमध्ये ना छान अशी हवा निर्माण होते आणि त्यामुळे आपली इडली जी आहे ना ती छान अशी जाळीदार होते. इडली छान होण्यासाठी बॅटरची कन्सिस्टन्सी सुद्धा खूप महत्त्वाची आहे. फार घट्टही ठेवायचं नाहीये, फार पातळही ठेवायचं नाहीये, तर छान असं रनिंग कन्सिस्टन्सी असेल एवढं आपल्याला बॅटर पातळ ठेवायचं आहे. तर एकीकडे मी इथे इडलीचं पातळ पाणी घालून गरम करायला ठेवलेलं आहे पाणी. एका कढईमध्ये सुद्धा मी पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे, दोन्हीकडे झाकण ठेवून पाणी छान उकळायला ठेवलेलं आहे. आता इथे काय करायचं, सारख्याच आकाराच्या काही आपल्या घरामध्ये ज्या पोहे खाण्याच्या ताटल्या असतात किंवा ज्या थोड्याशा मोठ्या अशा ताटल्या असतात त्या आपल्याला घ्यायच्या आहेत. या ता-, या इडलीला थट्टे इडली ह्यासाठीच म्हणतात, कारण थत्ते म्हणजे कन्नडा लँग्वेजमध्ये ताट, म्हणजे ताटामध्ये बनवलेली इडली ती फार मोठी असते आणि एकच खाल्ली ना तरी भरपूर असते. तर ह्यामध्ये मी थोडंसं तेल लावून ग्रीसिंग करून घेतलं होतं आणि आता आपण हे इडलीचं जे बॅटर बनवलं आहे ते आता आपण ह्यामध्ये घालायचं आहे. तर फार अगदी वरपर्यंत भरायचं नाही आहे, ॲक्च्युली थोडंसं थ्री फोर्थ एवढी आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. एकीकडे आपण जे पाणी उकळायला ठेवलं होतं भांड्यांमध्ये ते सुद्धा छान उकळलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान वाफ आलेली आहे. कधीही कोणताही पदार्थ वाफवायचा असेल, इडली किंवा ढोकळा किंवा मोदक, त्या पाण्याला सुरुवातीला छान वाफ आली पाहिजे, त्यानंतरच आपण हा पदार्थ त्यामध्ये ठेवायचा आहे. तर इथे मी जाळीही ठेवली होती, म्हणजे त्यामध्ये आपण ही प्लेट छान ठेवू शकतो. आणि दुसऱ्या कढईमध्ये आपण जिथे स्टँड ठेवलं होतं त्या स्टँडवर हे दुसरी आपण प्लेट ठेवणार आहोत. साऊथमध्ये थट्टे इडलीसाठी एक वेगळा स्टँड असतो ज्यामध्ये पाच ते सहा प्लेट्स एकावर एक लागलेल्या असतात. तर आपल्याकडे ते नाही आहे, त्यामुळे आपण इथे नॉर्मल प्लेट्सच वापरतो. तर साधारण वीस मिनिटं मी इथे इडली मीडियम फ्लेमवर दोन्ही भांड्यांमध्ये छान वाफवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता वीस मिनिटांनी मी दोन्ही प्लेट्स ह्यामधून काढून घेतलेल्या आहेत. अगदी छान पांढरी शुभ्र अशी इडली झालेली आहे आणि त्याच भांड्यामध्ये पुन्हा दोन प्लेट्स मी वाफवायला ठेवलेल्या आहेत. तर हे आपण आता बऱ्यापैकी थोडंसं थंड होऊ देऊया, गरम लगेचच निघणार नाही ती प्रॉपर. तर थोडंसं थंड झाल्यानंतर सुरीने फक्त आपल्याला कडा सोडवून घ्यायच्या, त्यानंतर अगदी इझिली अशी आपली ही इडली हातानेच तुम्ही काढू शकता. तुम्हाला दाखवते बघा, अगदी छान अशी हातानेच ही निघाले, पांढरी शुभ्र अगदी हलकी कापसासारखी मऊ झालेली आहे. आणि आता ही सर्व करण्याची एक स्टाईल आहे. तर थट्टे इडली बरोबर आपण पोडी कशी करायची, तर गरम गरम इडलीवर थोडंसं साजूक तूप किंवा साऊथ काही केरलामध्ये ह्यामध्ये कोकोनट ऑइल किंवा खोबरेल तेल घालतात आणि त्यावर अशा प्रकारची पोडी अशी पसरवली जाते. ह्याचबरोबर जर का तुम्ही सांबार केलं ना तरी उत्तम आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी मऊसूद अशी आपली ही इडली तयार आहे. तर तुम्ही सुद्धा ही थट्टे इडलीची रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास रितिका सावंत किचनला फेसबुकवर फॉलो करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि यूट्यूबवर सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये एका मस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत बाय बाय.